महाडमधील 80 वर्षीय वृद्धाची फरफट, पतसंस्थेत ठेवलेली जमापुंजी मिळवण्यासाठी चकरा, आता जगायचं कसं वृद्धासमोर प्रश्न. रक्कम परत करण्यास पतसंस्थेची टाळाटाळ, मुदत संपूनही मूळ रक्कम आणि व्याजही नाही. उसनवारी करून जगण्याची कुटुंबावर वेळ, अखेर महाड एमआयडीसी पोलिसात तक्रार, अधिकारी संचालकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. आयुष्यभर कुटुंबासाठी राबराब राबले, सेवानिवृत्तीनंतर जमापुंजी पतसंस्थेत ठेवली, पण रक्कम परत करण्यास पतसंस्थेची टाळाटाळ. आता रोजच्या जगण्यासाठी लोकांपुढे पदर पसरण्याची वेळ. ही कथा आहे महाडच्या नांगलवाडी येथील 80 वर्षीय सखाराम महाडिक यांची. पतसंस्थेत ठेवलेली जमापुंजी मिळवण्यासाठी वारंवार चकरा माराव्या लागतात, मात्र पतसंस्थेकडून कुठलाच प्रतिसाद मिळत नसल्यानं त्यांच्या कुटुंबाची कुचुंबना झाली. आता जगायचं कसं असा प्रश्न या वयात त्यांना पडला. सखाराम महाडिक असं या वृद्धाचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ते एमआयडीसी कार्यालयात शिपाई पदावर कार्यरत होते. आपल्या आयुष्यभराची जमापुंजी त्यांनी पोलादपूर सरकारी कर्मचारी पतपेढीत ठेवली. जवळपास 12,90,000 रुपये त्यांनी या पतपेढीत कायम ठेव म्हणून ठेवले. यातील काही ठेवींवर त्यांना व्याज देण्यात आलं. यातील ठेवींच्या मुदती संपल्यानंतरही मूळ रक्कम आणि व्याज देण्यास पतसंस्थेकडून टाळाटाळ केली जाते. या संदर्भात महाडिक यांनी पतसंस्थेत अनेक वेळा चकरा मारून देखील त्यांना कुठलाच प्रतिसाद मिळत नाही. आपलेच पैसे मिळवण्यासाठी त्यांना पतसंस्थेचे उंबरठे झिजवण्याची वेळ आली. आयुष्यभर काबाड कष्ट करून जमा केलेली रक्कम पतपेढीत ठेवून त्यांच्या व्याजावर आयुष्यातील अखेरचे दिवस निवांत काढायचे असं स्वप्न पाहणाऱ्या वयोवृद्धाच्या नशिबी फरफट आली. लोकांकडे उसनवारी करून दिवस काढण्याची वेळ त्यांच्या कुटुंबावर आली. अखेर नाईलाज झाला म्हणून त्यांनी पोलिसात तक्रार दिली. पतसंस्थेचे अधिकारी आणि संचालक यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान या संदर्भात पतसंस्थेशी संपर्क साधला असता सांगण्यात आलं की नुकतीच आमची संचालक मंडळाची नवीन नियुक्ती झाली आहे आणि येत्या रविवारी त्यांची मीटिंग आहे, त्यात चर्चा करून आम्ही यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू असं पतसंस्था प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Bhagoji Mahadik, मुक्काम नांगलवाडी. मी MIDCमध्ये कामाला होतो वॉचमॅन म्हणून. मी रिटायर झाल्यानंतर रिटायर झालेले जे जे काही चार पैसे मला जे मिळाले ते 6 लाख रुपये मी पोलादपूर सहकारी पतपेढी म्हणून त्या पतपेढीमध्ये मी भरले आणि त्याचं आता दामदुपटी जे आज या एवढ्या वर्षामध्ये जे काय झाले त्याची रक्कम मला अजिबात व्याज पण नाही आणि मुद्दल पण द्यायला तयार नाहीत. रोज मी खेपा घालून घालून मला 3 वर्षे मी कंटाळलो की याची दखल कोणच घ्यायला तयार नाही, म्हणून तर मला इथपर्यंत हे पुढचं पाऊल उचलण्याचा विचार ठरवलेला आहे.
कोणत्या वर्षामध्ये रिटायर झालात आणि किती नेमके पैसे ठेवले जाते का सांगा.
निदान 12-13 वर्ष झाले मला रिटायर झालेले. त्यावेळेला जे मिळाले ते पैसे मी ठेवलेले आहेत. आता त्याची दामदुपट जी काय झालेली आहे रक्कम, त्याचं व्याज नाही आणि मुद्दलसुद्धा द्यायला तयार नाही. तर आता मी पोलीस स्टेशनपर्यंत मी पुढे पावलं उचललेले जाण्याचं.
असताना सुद्धा तुम्ही पतपेढीमध्ये का पैसे जमा केले?
आता पतपेढीमध्ये आमचा मेवणा, सख्खा मेवणा म्हटल्यानंतर तिथे ते अधिकारी असल्यामुळे की म्हटलं चला मग घरातलाच माणूस आहे. ते पण म्हणले भाऊजी तुमचे काय पैसे कुठे जाणार नाहीत काय नाही, ह्या विश्वासाने मी आपले तिथे ठेवले. ते महाडला तहसीलदार म्हणून होते आणि नंतर मग पोलादपूर पतपेढी त्याच्यावरती ते संचालक म्हणून ते होते. आणि त्यांच्या या म्हणण्यानुसार त्या मी आपला घरातला माणूस आहे म्हणलो चला त्याच्यामुळे मी हे पैसे गुंतवले. आणि आता ते अजूनपर्यंत म्हणत होते ह्या 2 महिन्यापर्यंत की भाऊजी तुमचा पैसा कुठे जाणार नाही, कुठे जाणार नाही. आता ते रिटायर होऊन जे गेलेले आहेत आता ते सुद्धा ह्याच्यामध्ये काय लक्ष टाकत नाही, त्याच्यामुळे काय करणार मी. आता परिस्थिती बिकट म्हणजे एवढ्यापर्यंत अशी परिस्थिती येऊन बसलेली आहे की घरी तापान म्हणा आजारी म्हणा पडलो तरी पण आज कोण मला नेण्याकरता बी नाही. आज मी चुलते मालते व दुसरी चुलत्यांची मुलं आहेत ते मुलं मला दवाखान्यात घेऊन जाते. तर ह्याला पैसा अजिबात माझ्याजवळ नसल्या कारणाने तर उद्या बरं वाईट जर माझ्या जर काय जर झालं तर मला आसराच कोणाचा नाही, तर त्याला ही बँक जबाबदार राहणार.